नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण 5 अशा जाहिरातीबाबतची माहिती पाहणार आहोत, ज्यामध्ये 2 साठी अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे आणि 3 जाहिरातीसाठी 10 दिवसामध्ये अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. तर या 5 जाहिराती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. तर बघा, सर्वात पहिली जाहिरात असणार आहे प्राधिकरण विभाग. यामध्ये 290 जागेसाठी भरती निघालेली असून वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. तर बघा याची संपूर्ण माहिती आणि इतर 4 जाहिराती कोणत्या आहेत. तर बघा मित्रांनो, पहिली जाहिरात आहे जल प्राधिकरण विभाग म्हणजे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण. यामध्ये 290 जागेची भरती निघालेली असून यामध्ये वरिष्ठ लेखा अधिकारी, लेखा अधिकारी, सहाय्यक लेखा अधिकारी, उपलेखा अधिकारी, कनिष्ठ अभियंता, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, स्थापत्य, कनिष्ठ लिपिक, सहाय्यक भांडारपाल व स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक यासारख्या पदांचा समावेश आहे. आणि मित्रांनो, जी पात्रता मागितली आहे BCom, MCom, civil engineering diploma degree, लिपिकसाठी graduation plus typing इंग्रजी किंवा मराठी दोन्हीपैकी कुठले चालेल लिपिकला. ठीक आहे, तर यासारखी तुमची पात्रता असेल तुम्ही आपला अर्ज भरू शकता. तर आजपासून अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे 29 डिसेंबर. 29 डिसेंबरपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. यामध्ये कॅटेगरीनुसार जागा दिलेली आहे, हे अर्ज भरताना व्यवस्थित चेक करायची आणि जी पात्रता पण मित्रांनो या ठिकाणी दिलेली आहे. ठीक आहे, या जाहिरातीचा सविस्तर व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन चेक करू शकता, त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. ठीक आहे, एक्झाम शुल्क असणार आहे ओपन कॅटेगरीला 1000 रुपये आणि मागासवर्गीयांना 900 रुपये. वयोमर्यादा 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना 5 वर्ष अधिक. तर अंतिम तारीख आहे 19 डिसेंबर. तर बघा मित्रांनो, दुसरी जाहिरात असणार आहे राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई या अंतर्गत. तर यामध्ये पण पदाचे नाव जे ते समुदाय आरोग्य अधिकारी यासाठी ही भरती निघालेली आहे. आणि यामध्ये एक्झाम शुल्क तुम्ही चेक करू शकता. ओपन कॅटेगरी 1000 रुपये, मागासवर्गीय 900 रुपये, अनाथ 900, माजी सैनिकांना एक्झाम शुल्क माफ आहे. आणि यामध्ये जागा असणार आहे 1974. कोणत्या कास्टसाठी किती जागा हे दिलेलं आहे. आणि यामध्ये समांतर आरक्षण पण चेक करायचं. महिला, माजी सैनिक, खेळाडू, प्रकल्पग्रस्त हे समांतर आरक्षण दिलेलं आहे. अर्ज भरताना तर चेक करायचं. तर अर्ज कोण भरू शकतो? आयुर्वेद पदवीधारक, युनानी, BUMS पदवीधारक, BSc nursing झालेला आहे ते विद्यार्थी आणि BSc in community health ही जी तुमची पात्रता असेल तर तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. आणि याचा सिलेबस पण या ठिकाणी दिलेला आहे. अर्ज भरताना व्यवस्थित चेक करायचा. 100 मार्कचा तुमचा पेपर या ठिकाणी घेतला जाणार आहे. तर वयोमर्यादा असणार आहे 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, मागासवर्गीयांना 5 वर्ष अधिक.
तर मित्रांनो, अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे, कालपासूनच सुरुवात झालेली आहे आणि ची अंतिम तारीख असणार आहे 4 डिसेंबर. 4 डिसेंबरपर्यंत तुम्हाला आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 4 डिसेंबर याची अंतिम तारीख आहे. या जाहिरातीचा आपण सविस्तर मी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो चेक करू शकता. तर मित्रांनो, नंबर 3ची जाहिरात असणार आहे महिला बाल विकास विभाग, यामध्ये संरक्षण अधिकारी कनिष्ठ या पदाच्या भरती येणार आहे. जागा असणार आहे 17. तर मित्रांनो, अर्ज भरायला सुरुवात अजून व्हायची आहे. याची जी तारीख असणार आहे अर्ज भरायची ते असणार आहे 8 डिसेंबर. 8 डिसेंबरपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे दुपारी 3 वाजतापासून आणि 22 डिसेंबर याची अंतिम तारीख असणार आहे. लक्षात ठेवायचं, 22 डिसेंबरची अंतिम तारीख असणार आहे. 8 डिसेंबरपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. संपूर्ण माहिती आली की त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल, त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. नंतरची जाहिरात आहे the Parbhani जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. तर यासाठी अर्ज भरायला सुरुवात जी आहे 25 नोव्हेंबरपासून होणार आहे आणि ची अंतिम तारीख असणार आहे 10 डिसेंबर. आणि तुम्हाला अर्ज ऑनलाईन भरावा लागेल. संपूर्ण जाहिरात आली की त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं, त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे, यामध्ये लिपिकच्या पोस्ट राहणार आहे. आणि मित्रांनो, शेवटची जाहिरात आहे पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक पुणे. तर यासाठी अर्ज भरायला सुरुवात जी आहे ते 1 डिसेंबरपासून होणार आहे आणि अंतिम तारीख असणार आहे 12 डिसेंबर. एकूण जागा असणार आहे 434. तर मित्रांनो, जेवढं की आता मध्यवर्ती बँकेच्या जाहिराती येईन त्यामध्ये 70% जागा ज्या आहेत त्या जिल्ह्यासाठी राखीव ठेवण्यात येणार आहे आणि 30% जागा ज्या इतर जिल्ह्यासाठी असणार आहे. ठीक आहे, अर्ज भरताना या गोष्टीचा जरा विचार करायचा. तर ठीक आहे, तर यासाठी अर्ज भरायला सुरुवात 1 डिसेंबरपासून होणार आहे आणि 20 डिसेंबर याची अंतिम तारीख असणार आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पाचही जाहिराती पाहिलेल्या आहे. तर दोनसाठी कालपासून आणि आजपासून अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे आणि तीन जाहिराती ज्या आहे येणाऱ्या काही दिवसामध्ये येणार आहे. इतर जाहिरातीची संपूर्ण माहिती आली की त्या वेळेवर मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. तर साडी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.